नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी Nareshkhoche आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, हिंदू धर्मात पूर्वजांना देवाप्रमाणेच पूजनीय मानले जाते. याच कारणामुळे आपण आपल्या पूर्वजांच्या मृत्यूनंतरही त्यांचा फोटो घरात ठेवतो. जवळपास प्रत्येक घरात पूर्वजांचे फोटो लावलेले दिसतात. घरामध्ये पूर्वजांचा फोटो लावल्याने घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते असे म्हणतात. तसेच पितरांचा आशीर्वादही मिळतो अशी मान्यता आहे. मित्रो, अनेकदा लोक घरातील हॉल, बेडरूम किंवा पूजेच्या खोलीत पूर्वजांचा फोटो लावतात. पण तुम्हाला माहीत आहे का की घरात पूर्वजांचा फोटो नेमका कुठे आणि कोणत्या दिशेला लावावा? शास्त्रानुसार घरामध्ये पितरांचे फोटो ठेवण्याचे काही नियम आहेत. हे नियम जाणून घेणे महत्त्वाचे आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओत याच नियमाबद्दल आपण अधिक जाणून घेऊया. मित्रो, पूर्वजांचा फोटो लावण्याची सर्वात उत्तम दिशा ही दक्षिण दिशा मानली जाते. दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते. त्यामुळे घरात या दिशेला पूर्वजांचा फोटो लावा. अशा प्रकारे पूर्वजांचा चेहरा हा उत्तर दिशेला असेल. या दिशेला फोटो लावल्याने घरात सुख समृद्धी कायम राहते. तसेच पितरांचा आशीर्वादही सदैव राहतो अशी मान्यता आहे. मित्रो, अनेकदा लोक आपल्या पूर्वजांचे एकापेक्षा जास्त फोटो घरात लावतात, पण असे केल्याने घरात नकारात्मक ऊर्जेचा वावर होतो. मित्रो, ब्रह्मस्थानात म्हणजे घराच्या मध्यभागी पितरांचे फोटो कधी लावू नये. यामुळे मान सन्मानात तडजोड होते. मित्रो, अनेकदा आपण आपल्या पूर्वजांचे फोटो भिंतीवर टांगतो. शास्त्रानुसार हा त्यांचा चक्क अपमान मानला जातो. पूर्वजांच्या फोटोची नेहमी फ्रेम तयार करून शेल्फ किंवा कपाटावर ठेवावी. यामुळे पितरांचा आशीर्वाद मिळून पितृदोषापासून मुक्ती मिळते. याशिवाय कोणत्याही जीवित व्यक्तीच्या फोटोच्या बाजूला पितरांचे फोटो लावू नये. अशाने जीवित व्यक्तीची तब्येत बिघडू शकते. तर मित्रो, ही होती घरात पितरांचा फोटो नेमका कोणत्या दिशेला असावा, तो उत्तर दिशेला असावा की दक्षिण दिशेला असावा याबाबत विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.